ऐका, शिवराज राक्षे.
सन्मानाने विलासभाऊ कतुरे यांना विनंती करतो, दादाजी कोंडदेव पुरस्काराचे मानकरी.
शांतता. महाराष्ट्र केसरीचा जबरदस्त तरार आणि शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक विलासजी कथोरे, दिनेशजी गुंड सर आखाड्यात खाली बसा. शांतता, शांतता राखा. महाराष्ट्र राज्य
मधले सर, मधले मधले सगळे जेवढे असतील त्यांना बाजूला घ्या ना.
कुस्तीगीर संघ.
ओके ओके,
मधले सर
घेतो घेतो घेतो. मुंतजीर सर्व एक गुणाची कमाई करून मधले मधले बाजूला चला.
मधल्या मधल्या याच्यामध्ये जे आयोजक संयोजक जेवढे असतील त्यांनी रस्ता कृपया मोकळा करून द्यावा.
घोडदौड सुरू ठेवलेली.
सगळे आयोजक संयोजक सगळे या इकडे, स्टेजकडे या सगळे. मयूरजी सगळ्यांना पुढे इकडे पाठवा ना, कुणालाच नका थांबवू. महेंद्रजी, महेंद्र उपाध्याय यांना सगळ्यांना इकडे घ्या ना, पाठवा ना.
शांतता. आता सर्व माईक कंट्रोल मध्ये राहू द्या.
महेश फुलबाईसाठी
तोला मोलाचे तुल्यबळ लढत, शिवराज राक्षे नांदेड विरुद्ध राहुल सुळवासी.
सगळ्यांना विनंती करा थोडस मोकळं करा तिथलं.
ऐका ऐका, सर्व
उपाध्याय साहेब,
साईडला.
वारवे साहेब इकडे या ना, थोडस स्टेजकडे या ना.
स्वतः आमदार साहेब आणि संदीप बाप्पा बोंडवे आव्हान करतायत सर्वांना. स्वतः लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप सर्वांना आव्हान करतायत. सर्वांनी खाली बसा. कुस्ती सुरू करू नका, थांबा.
भाऊ सर, भाऊ सर,
कुस्ती सुरू करू नका,
पुन्हा एक गुणाची कमाई. मुंतजीर सरनोबत धाराशिव.
शांतता राखा.
नाही नाही ते नाही, ते म्हणते ते गर्दी कमी करा.
शिवराज राक्षे
सगळ्यांना
तीन झिरो असा स्कोर.
रेड कशूमध्ये येईल आणि राहुल सह.
एक मिनिट एक मिनिट, सगळ्यांना विनंती आहे, इथे कुणी कुस्त्याच्या आखाड्यामध्ये चप्पल बूट घालून येऊ नये आणि इथं गर्दी करू नये.
चार झिरो.
धन्यवाद सर. संभाजी, सुरू करा कुस्ती.
आता फक्त दिनेश गुंडे सर बोलतील, बाकी माईकवर कंट्रोल ठेवा.
शिवराज राक्षे विरुद्ध राहुल सुळ. महाराष्ट्र केसरी गादी विभागाची पात्रता फेरीची लढत. ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं नांदेडचं प्रतिनिधित्व करत गादी आखाड्यावर आलेल्या शिवराजच्या खात्यामध्ये स्टेप आउट, निष्क्रिय पट्ट्याच्या बाहेर प्रतिस्पर्धी खेळाडू गेल्यामुळं शिवराजला एक गुण.
यापूर्वी नरसिंग यादव आणि विजय चौधरी हे दोन कुस्तीगीर ट्रिपल महाराष्ट्र केसरी झालेत आणि त्यांच्या बरोबरीने कामगिरी करणारा.